ठेवुनी शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र आणि दक्ष, बोले तैसा वागे प्रत्यक्ष.
प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे डॉ.अभिलाषा बेहरे गावतुरे. आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे. मॅम, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, आपण काँग्रेस पक्षातर्फे संभाव्य उमेदवार आहात. कशा प्रकार आपल्याला जर संधी मिळाली तर कशा प्रकारची आपली रणनीती राहणार, काय मुद्दे राहणार, काय आपले मायक्रो प्लॅनिंग राहणार, त्याबद्दल तुम्ही सांगा.
आम्ही अतिशय आत्मविश्वासाने मैदानात उतरणार आहोत आणि यावेळेसच्या विधानसभेमध्ये आमचा प्रयत्न राहील की आम्हाला जनतेची सेवा करण्याचा संधी मिळावी आणि ती संधी यासाठी मिळावी कारण की आमचा भाग हा चंद्रपूर जिल्ह्यातील अतिशय मागासलेला भाग आहे, महाराष्ट्रातील मागासलेला भाग आहे. या भागामध्ये शेतकरी आहेत, या भागामध्ये आदिवासी आहेत, या भागामध्ये वनक्षेत्र परिसरात काम करणारे लोक आहेत, संपदा आहे आणि या क्षेत्रामध्ये महिला आहेत, विद्यार्थी आहेत आणि युवा आहेत, ते बेरोजगार आहेत आणि अशा विविध विविध लोकांनी हा भाग हा व्यापित आहे आणि त्यामुळे यांचा सगळ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि अगदी जमिनीवरचे मुद्दे उचलल्या जावे, जमिनीच्या मुद्द्यावर त्यांना न्याय मिळावा यासाठी आमची रणनीती राहणार आहे. आणि म्हणून आमच्या महिला आहेत, आमच्या युवा आहेत, इथे खूप मोठा वर्ग हा कामगार आणि इंडस्ट्रीज आहेत, माइन्स आहेत आणि कामगार वर्ग आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये, नोकरी पेशा वर्ग आहे आणि त्या सगळ्यांच्या खऱ्या विकासाचे मुद्दे आम्हाला सदनात मांडायचे आहेत आणि त्यासाठी आम्ही इथे मैदानात उतरणार आणि प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. आमचा बेरोजगारी हा आमचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे या क्षेत्रामध्ये.
बल्लारपूर विधानसभा क्षेत्राच्या आपण एकंदर आढावा बघितला तर इथे रोजगार आहे, शिक्षण आहे, सिंचन आहे, ते बरेचसे जे विकासाचे कार्य जे आहे ते रखडलेले आहे. त्याला गती देण्यासाठी आपले पुढचे काय रोडमॅप राहणार त्याबद्दल?
इथे कृषी शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे, शेती करणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. सिंचनाच्या सोयी अजूनही पाहिजे तशा पद्धतीने झालेले नाही आहेत. आणि गोसे खुर्द प्रकल्प आम्हाला लाभलेला आहे, आमच्या विधानसभेला लाभलेला आहे, पण अजूनही सिंचनाखाली खूप मोठा भाग आमचा आलेला नाही आणि म्हणून त्याला गती देण्याचं काम आम्ही नक्कीच करू. शिवाय इंडस्ट्रीयल बेल्ट आहे आमच्याकडे, पण इंडस्ट्रीयल बेल्ट असताना दोन्ही गोष्टी आमच्याकडे आहेत. आमच्याकडे प्रदूषणाचं प्रमाण सुद्धा तेवढंच आहे आणि सोबतच इंडस्ट्रियल बेल्ट असताना सुद्धा इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या लोकांना रोजगार पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही. आणि म्हणून आमचा प्रश्न, आमचा मुद्दा तोच राहणार आहे की इथे जे लोक राहतात त्या लोकांनी आपल्या जमिनी दिलेल्या आहेत इथल्या प्रकल्पांसाठी, खूप मोठ्या प्रमाणात आपल्या जमिनी दिल्या, खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी रिसोर्सेस दिलेले आहेत आणि ते प्रकल्प उभे आहेत. पण आज त्याच शेतकऱ्यांच्या पुत्रांना, भूमिपुत्रांना आज तिथे रोजगार नाही किंवा त्यांचं बऱ्या प्रमाणात शोषण होतं. त्यांना पाहिजे कमी, त्यांना मिनिमल वेजेस मिळण्यापासून सुद्धा त्यांना वंचित राहावं लागतं आणि अनेक असे मुद्दे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे प्रदूषणाचा सुद्धा मुद्दा आहे. या शहरामध्ये प्रदूषणात हा शहर एशियामध्ये दुसऱ्या नंबरचा आहे आणि म्हणून एकीकडे विकासाची कास धरताना आम्हाला विकास सुद्धा साधायचा आहे, पण लोकांचं जनजीवन, लोकांचं आरोग्य सुद्धा धोक्यात येऊ नये म्हणून आम्हाला प्रत्येक प्रदूषणाच्या ते वॉटर पोल्युशन असेल किंवा एअर पोल्युशन असेल त्या सगळ्यावर कसं त्यांना नियंत्रित ठेवता येईल यासाठी सुद्धा आम्हाला उपाययोजना करायला नक्कीच आवडेल.
या निवडणुकाच्या तोंडावर महायुती सरकारतर्फे माझी लाडकी बहीण योजना, माझे दादा योजना हे जे राबविण्यात आलेली आहे सरकारतर्फे, तर याचे इम्पॅक्ट काय होऊ शकतं आणि काय गेम चेंजर होऊ शकतं, त्यावर आपण काय आकलन आहे त्याबद्दल सांगा.
ऍक्च्युली ही सगळी विकासाची म्हणजे महिलांना हे भूलतापा देण्याचं काम ह्या सरकारने नियमित केलेलं आहे सुरुवातीपासूनच, आणि पण त्याला आमचे लोक भुलले नाहीत. लोकसभेमध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे की खोट्या विकासावर आम्ही कधीच विश्वास ठेवणार नाही. मुठभर लोक करोडोचा पैसा इथला निधी हा लोकांच्या खऱ्या विकास कामात खर्च न करता हा फक्त मुठभर लोकांच्या विकासासाठी दिला जातो. आणि जेव्हा लोक आक्रोश करतात आणि लोक तेव्हा त्यांना जागा दाखवतात, लोकसभेला आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवली, त्यावेळेस अशा योजना आणून फक्त ते दिशाभूल करण्याचं काम करतात. आम्हाला अजूनही वाटतं की जर तुम्हाला तुमची बहीण खरंच लाडकी असेल तर त्यांच्या मुलांना शिक्षण द्या, प्राथमिक शिक्षण द्या, उच्च शिक्षण द्या, त्यांच्या मुलांना रोजगार द्या. त्यांच्या मुलांना फक्त लाडका भाऊ म्हणून चालणार नाही, तर त्या लाडका भावाला तुम्ही रोजगार देऊन त्यांना सस्टेनेबल डेव्हलपमेंट केलं पाहिजे. त्यांना त्या ज्या दवाखान्यात जातात आमच्या लाडक्या बहिणी, तिथे अजूनही डिलिव्हरीची व्यवस्थित सोय नाही, तिथे साफसफाई नाही, माता मृत्यू दर खूप जास्त आहे. अनेक अशा पद्धतीने आमच्या बहिणी, आमचे भाऊ हाल अपेक्षा सहन करतात आहे. आणि म्हणून जर खरेच लाडके आहेत तर त्यांना त्या पद्धतीने त्यांचं सस्टेनेबल डेव्हलपमेंट करण्यासाठी रोजगार आणि आरोग्य आणि सिंचन ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आणि हे सरकार फेल झालेलं आहे, त्याबद्दल काही वाद नाही. आणि जर आम्हाला संधी मिळाली तर आम्ही त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल आणि तो दूरपर्यंत कसा होईल तो त्याबद्दल आम्ही नक्कीच त्याच्या उपाययोजना करू.
काँग्रेस पक्षातर्फे आपल्याला उमेदवारी मिळाली पाहिजे, त्याकरिता आपण प्रयत्नशील आहात. यापूर्वी पण आपण बरेचसे सामाजिक कार्य केलेले आहे. मला हे सांगा, वैद्यकीय सामाजिक उपक्रम अंतर्गत कोणकोणते आपण कामं राबविलेले आणि जनतेशी तुमची नाळ कशी जुळलेली आहे त्याबद्दल सांगा.
मी डॉक्टर असल्यामुळे आणि वैद्यकीय क्षेत्रातील अनेक आमचे बंधू, आमच्या भगिनी डॉक्टर जे आहेत, आमचं एक संघटन असल्यामुळे आम्ही अगदी जंगलात जाऊन आणि अतिशय दूरच्या गावात जाऊन आम्ही कॅम्प घेतलेला आहे. जे लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतात आम्ही सुद्धा त्यांचे ते इव्हन क्रिटिकल पेशंट पर्यंत आम्ही प्रत्येकाची काळजी घेतो. आणि आरोग्य क्षेत्रात आमचं काम भरीव आहे. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही लोकांना त्यावेळेस कोणी हात लावायला तयार नव्हतं आणि त्यावेळेस अतिशय महागडी ट्रीटमेंट झाली होती. अशा वेळेस आम्ही त्यांना मोफत उपचार देऊन आणि हवी ती सेवा देऊन आम्ही त्यांना मदत केलेली आहे आणि आमचं काम अविरत सुरू आहे. आणि फक्त वैद्यकीय क्षेत्रात नाही, आम्ही जिथे जिथे पाहतो की आमच्या जनतेवर अन्याय होतोय अशा वेळेस आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना त्यांच्या मदतीला धावून जातो, त्यांच्या अन्यायाला वाचा फोडतो आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. हे विद्यार्थी
मतदारसंघ संघाचे आपले पूर्ण ज्ञान आहे, सखोल आपण अभ्यास केलेला आहे, लोकांची काय काय व्यथा आहे त्याबद्दल पण तुम्ही आम्हाला माहिती दिलेली आहे. ते बल्लारपूर मतदारसंघाचे जे नागरिक आहेत, जनते आहे, त्यांना तुमचे काय एक मेसेज राहणार, काय संदेश?
बल्लारपूर मतदारसंघातील जनतेला मला एवढंच सांगायचं आहे की आजपर्यंत या गेल्या 3 दशकामध्ये ज्या विकासाची कामं व्हायला पाहिजे होती, खरा माणसाचा विकास व्हायला पाहिजे होता, आमच्या बेरोजगारीचे प्रश्न, आमच्या आरोग्याचे प्रश्न, आमच्या शिक्षणाचे प्रश्न, आमच्या प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणाचे प्रश्न ज्या पद्धतीने सोडवायला गेला पाहिजे होते ती काही झाली नाही. आणि आज आम्ही जेवढे मागासले आहोत किंवा आम्ही जेवढे पिछाड आमची झाली या 3 दशकामध्ये आणि अतोनात पिछाड झाली, आम्ही ते भरून काढण्याचा प्रयत्न करू आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची साथ मला हवी आहे आणि आपण ती द्याल तर आपण नक्कीच आपण सर्वांचा सर्वांगीण विकास साधण्यामध्ये सफल होऊ, हाच मेसेज मी त्यांना देऊ इच्छिते.
प्रेक्षकांना, हे होते डॉक्टर अभिलाषा गावतुरे. आपण एक संभावित उमेदवार आहात काँग्रेस पक्षातर्फे आणि आपण मत मांडणी केली आणि लोकांसाठी आपण सदैव कटिबद्ध आहात त्यांची सेवा करण्याकरिता. निश्चितपणे तुम्हाला एक संधी मिळणार आणि तुम्ही आपलं म्हणणं आमच्या चॅनल सोबत मांडलेलं आहे, त्याबद्दल आपलं धन्यवाद.